या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत रामायणातील काही न ऐकलेले तथ्य आणि खूप रंजक अशा गोष्टी ज्या तुम्ही कधी ऐकलेल्याही नसतील. आपण सर्वांनी कधी ना कधी रामायण ऐकलंच असेल. रामायणाच्या निर्मितीबाबत आपल्या मनात अनेक प्रश्न निर्माण होत असतील. एक रामायण महाकाव्य महर्षी वाल्मिकी यांनी लिहिलेले आहे आणि दुसरे रामायण ग्रंथ रामरचित मानस आहे. TV सिरियलमध्ये वेगवेगळी रामायण दाखवली जातात, ज्यात काही ना काही फरक नेहमीच आढळतो. चला तर मग जाणून घेऊया रामायणातील खूप छान आणि न ऐकलेले अशी काही तथ्य. 1. रामायणातील एकूण श्लोक. रामायण महर्षी वाल्मिकी यांनी लिहिलेले असून त्यात एकूण 7 कांड लिहिले आहेत. यात 7 कांडामध्ये 500 उपखंड आणि एकूण 24,000 श्लोक आहेत. रामायणात भगवान विष्णूंच्या राम अवताराच्या जन्मापासून ते रामायणाच्या म्हणजे नारायणाच्या रूपात परत येईपर्यंत कथा लिहिली गेली आहे. 2. रामाची बहीण. रामायणातील सर्व पात्राव्यतिरिक्त असे एक पात्र देखील होते ज्याचा उल्लेख क्वचितच कोणी केला असेल आणि ते पात्र म्हणजे राजा दशरथाची पुत्री, जी रामाची मोठी बहीण होती. तिचे नाव शांता होते आणि तिला रामाची आई कौशल्याने जन्म दिला होता. शांता तिच्या 4 भावापेक्षा खूप मोठी होती. नंबर 3. गायत्री मंत्र. रामायणात लिहिलेल्या 24,000 श्लोकामध्ये प्रत्येक 1,000 श्लोकाचे पहिले अक्षर लिहिल्यास तो गायत्री मंत्र होतो. नंबर 4. सीता स्वयंवराचे वर्णन. महर्षी वाल्मिकींनी रचलेल्या रामायणात सीता स्वयंवराचे वर्णन नाही. महर्षी वाल्मिकींनी रचलेल्या रामायणानुसार भगवान श्रीराम आणि लक्ष्मण ऋषी विश्वामित्रासह मिथिलाला पोहोचले तेव्हा विश्वामित्रांनी राजा जनकाला ते शिवधनुष्य श्रीरामाला दाखविण्यास सांगितले आणि ती तार अर्पण करताना तुटली. यामुळे प्रभावित होऊन जनकाने देवी सीतेचा श्रीरामांशी विवाह करण्याचा विचार केला. नंबर 5. पिनाका धनुष्य. रामायणात सीतेच्या स्वयंवरात जे धनुष्य उचलण्याची अट घालण्यात आली होती ते महादेवांनी बनवलेले पिनाक धनुष्य होते. पिनाक धनुष्य भगवान शिवाने स्वतः बनवले होते. या पिनाक धनुष्याने भगवान शिवाने तडकासूर नावाच्या असुराच्या 3 पुत्रांचा त्यांच्या शेपटासह एकाच बाणाने नाश केला. देवतांच्या कालखंडाच्या शेवटी भगवान शिवाने हे धनुष्य देवरातला दिले होते. देवराज हा राजा जनकाचा पूर्वज होता.
नंबर 6, हनुमानजीचे गुरु. असे मानले जाते की शबरीचे गुरु मातंग मुनी, ज्याने भगवान श्रीरामला तिच्या उष्ट्या बेरी खाऊ घातले, ते हनुमानाचे गुरु देखील होते. ऋषी मातंगजींनी शबरीला आधीच सांगितले होते की एक दिवशी श्रीराम आपल्या पत्नीच्या शोधात त्यांच्या आश्रमात येतील आणि पुढे काय होईल हे त्यांनी शबरीला आधीच सांगितले होते. नंबर 7, रामायणातील सर्व अवतार. रामायणात विष्णू श्रीरामांच्या रूपात तर लक्ष्मी देवी सीतेच्या रूपात आली होती. त्यांनी शेषनाग लक्ष्मीजीचा अवतार त्यांच्या अवताराला पाठिंबा देण्यासाठी आणला होता. भगवान विष्णूंच्या सुदर्शन चक्राने भरत अवतार आणला होता आणि शंख हा शत्रुघ्नाचा अवतार होता. नंबर 8, दंडकारण्य वन. श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीता यांनी आपला 14 वर्षाचा वनवास ज्या ठिकाणी घालवला ते वन दंडकारण्य म्हणून ओळखले जाते. 35,600 चौरस मैलामध्ये पसरलेले हे जंगल खूप मोठे आहे. नंबर 9, एकादशीचे व्रत. श्रीराम जेव्हा सुग्रीवाच्या सैन्यासह समुद्रकिनारी पोहोचले तेव्हा त्यांच्यासमोर अथांग समुद्र होता. ते पार करून एवढ्या मोठ्या सैन्यासह लंकेत कसे पोहोचायचे हा प्रश्न होता. यासाठी श्रीरामांनी समुद्राकडून मार्ग काढण्यासाठी समुद्राची पूजा केली आणि एकादशीचे व्रत केले. नंबर 10, श्रीरामाचे वय. असे मानले जाते की लग्नाच्या वेळी श्रीरामांचे वय सुमारे 16 वर्ष होते. भगवान राम आणि राम जन्मोत्सवाबद्दल आता जाणून घेणार आहोत खास गोष्टी. मित्रांनो, हिंदू धर्मीय चैत्रशुद्ध नवमी हा दिवस श्रीराम नवमी म्हणून साजरी करतात. यंदा हा रामनवमीचा सोहळा 34 मार्च दिवशी साजरा करणार आहे. रामनवमी अर्थात चैत्रशुद्ध नवमी दिवशी भगवान श्रीरामांचा जन्म झाला अशी आख्यायिका असल्याने रामभक्त या दिवशी रामजन्म सोहळा साजरा करतात. भारतात सर्वत्र राम मंदिरामध्ये या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. रामभक्तांच्या धारणेनुसार राम या उच्चाराने त्यांना आत्मिक सुख मिळते. यामुळे मन आणि शरीरातील चलबिचल कमी होण्यास मदत होते. मग यंदा राम जन्मोत्सव साजरा करण्यापूर्वी काही महत्त्वाच्या गोष्टी बघूयात. भगवान राम हे भगवान विष्णू यांचा 7वा अवतार आहे असे मानले जाते. यांचा जन्म त्रेतायुगामध्ये झाला.
भगवान राम यांच्या राज्याला राम राज्य म्हणून संबोधले जातं. हिंदू पुराणातील कथेनुसार भगवान राम यांनी 11,000 वर्ष राज्य केलं. भगवान राम यांचा जन्म इक्ष्वाकू घराण्यात झाला होता. विष्णू सहस्रनाम या ग्रंथात भगवान विष्णूचा 1000 नावांची यादी दिली आहे. राम नामाचे तीनदा नामस्मरण करणे म्हणजे 1000 देवतांचे स्मरण करण्यासारखे आहे. श्रीरामांची पत्नी सीतेने आपल्या शरीराचा त्याग करून पृथ्वीत विलीन झाली. रामनवमी साजरी करताना दुपारी 12 वाजता श्रीराम जन्माचा पाळणा जोरजोरात हलवला जातो आणि जोजावला जातो. या दिवशी काही जण 8 प्रहर उपवास ठेवतात. या दिवशी आहारात काही जण दुधी भोपळा खाणं टाळतात. दिवसभर रामायण, रामचरित्र मानस किंवा कीर्तन भजनामध्ये स्वतः मन रमवतात. रामनवमीच्या दिवशी चैत्र नवरात्री देखील सांगता केली जाते. रामनामाचे तीनदा नामस्मरण करणे म्हणजे 1000 देवतांचे स्मरण करण्यासारखे आहे असे म्हटले जाते. महाभारतात वर्णन आहे की एकदा भगवान शिव यांना म्हणाले की रामाचे नाव 3 वेळा जपल्याने 1000 देवांच्या नावाचा जप केला जातो. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की भगवान शिव देखील ध्यान करताना रामाचे नाव उच्चारतात. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती? लाईक करा आणि कॉमेंट करा. धन्यवाद.